पोरं नमस्कार. पहा, लक्षात घ्या की 7 तारखेला पेपर झाला आणि पेपर झाला की प्रत्येकानं काय केलं असेल की बाबा DTP operator चालू केला असेल. तर मला बाकी कोणाशी काही घेणदेण नाही. मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळात महाराष्ट्रात परभणी जिल्ह्यात कधीही भरती हो, मंगल कार्यालय पोरांची राहण्या खाण्याची व्यवस्था तन मन धनानं करणार. येणारा लेखी पेपर असेल तर मंगल कार्यालय केले, ते बी जवळपास 800 ते 900 मुलं बसतील. त्या ठिकाणी खाण्यापिण्या राहण्याची झोपण्याची अतिशय बढियापैकी व्यवस्था केली आहे. मुलींची व्यवस्था आपल्या हॉलवर राहील. का माहिती आहे का, ज्यानं आपल्याला मोठं केलं आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता ठेवणं महाराष्ट्राची संस्कृती आहे. आता पंढरीची वारी चालू आहे आणि आपल्यासाठी विठ्ठल हा कोण असेल तर पोलीस भरतीचा पोरगच आहे, ज्याच्यामुळं आपले दिवस बदललेले आहेत. मग त्याच्यासाठी काहीतरी द्यावं लागेल, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. तर हे जे 7 तारखेला तुमचे पेपर झालेत ते कोण किती रुपयाला ऐकायले मला त्याच्याशी घेणं नाही. हे टोटल पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवर, ज्याचं नाव Vitthal kangane sir, त्या चॅनलवर पूर्णपणे मोफत असतील विथ आन्सर की, त्याच्या उत्तरपत्रिकेसहित ते पेपर. काय म्हणालो मी की आपल्या टेलिग्राम चॅनलवर मोफत असतील, काही ताण घ्यायचं नाही. हे मी यूट्यूबलाही टाकलं आहे, त्यानंतर हा व्हिडिओ टेलिग्रामला बी टाकेल आणि पेपर टाकले, 4 पेपर टाकलेत, पण तो पेपर कसा आहे ते पण दाखवतो. लक्ष द्या इकडं, म्हणजे उगं बोलायचं नाही, भापारे आणायचं नाही. हे पेपर आहे, चला हा पेपर आहे ना, द्या लक्ष इकडे. हे पहा पेपर, हे असा पेपर दिसणार तुम्हाला. हे स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, हे नाव बिव आपलं, ते मोहनाव महानंबर बिंबर, आणि हे पहा प्रश्न आला. प्रश्न, कोविड-19 महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबवण्यात आले? आता या अभियान आपण पूर्ण यूट्यूबला शिकवलेले आहेत, पण आता आपल्याला शिकवण्याचा विषय नाही, फक्त हा पेपरचा विषय होता. हे टोटल पेपर तुम्हाला मोफत आहेत. इकडे पहा, हे दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांनी तातडीने, हे पूर्ण पेपर याच्यामध्ये हा पेपर आहे विथ या पेपरची आन्सर की. हे पहा, हे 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 दुसरं पेज, हे पहा दुसरं पेज, हे तिसरं पेज, हे चौथं पेज आणि त्याची आन्सर की. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे पोरो की बाबा आपल्याला ह्या पोलीस भरतीच्या पोरांसाठी का, तर तुम्हाला माहिती आहे एवढ्या पावसाळ्यात एवढ्या वेदनादायक परिस्थितीमध्ये त्याला पळावं लागलं. त्याची वेदना सरकारनं लक्षात घेतली नाही, त्याची वेदना कुठल्या क्लासवाल्यांना लक्षात घेतली नाही, त्याची वेदना कुठल्या मंत्र्यांना लक्षात घेतली नाही. पावसात त्या पोराला पळावं लागलं. त्या जालन्यामध्ये एक पोरगं बोंबलू बोंबलू सांगू लागलं, कुठल्या अधिकाऱ्यांनी देखील त्याची गोष्ट लक्षात घेतली नाहीये. 100 मीटरमध्ये ज्या पोराला 47-48 मार्क एकूण पडणार होते, त्या 100 मीटर 1600 मीटर गोळ्यामध्ये त्या पोराची माती झाली आणि तो 39 मार्कावर आला. पण तरीही त्याच्या वेदनेबद्दल कोणी बोलायला तयार नाही. आणि म्हणून आपलं काम आहे की त्या पोराच्या सोबत राहावं लागेल. धंदा नाही या पेशात, आपण फॉरेस्ट सोडून इकडं धंदा म्हणून आलो नाही. आपल्याला प्रतिष्ठा बी भेटली, पैसा बी भेटलाय आणि प्रसिद्धी बी भेटली. आपला कार्यक्रमच वेगळा झालाय.
आणि एक भाषण बोलायला एक तासात 50 घ्यालो तर याच्या पेपरचे 50 घेऊन मग काय लय मोठं कल्याण होणार आहे. त्यामुळे हे पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मोफत सर्व लेकरांना विथ आन्सर की, ही त्याची आन्सर की आहे, सर्व लेकरांना कळवा. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Vitthal kangane sir आणि हे सर्व पेपर त्या ठिकाणी मोफत पहा, त्याच्या प्रिंट मारा, कारण हेच प्रश्न इकडं तिकडं होण्याची शक्यता असते. का तर ज्याचा पेपर 13-14ला असेल चालकचा, बाकीचा ज्याचा 19च्या दरम्यान परभणीमध्ये अंदाजे पेपर होण्याची शक्यता आहे, तर या पेपरमधले काही प्रश्न इकडं तिकडं होण्याची शक्यता असते, तर तो तुमचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून सांगितलं. हे सर्व पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मोफत आहेत, बाकीच्या सर्व लेकरांना कळवा. हे टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. त्याच्यात काहीच्या बुद्धीनं गरीब असणारे दलिंदर म्हणतील आवळा दाखवून कवळा काढला. आपलं पुस्तक आलंय, हे पुस्तक मी शिकवणार आहे. जेव्हा याच्यातला 10-12 पॉईंट शिकवायलो, पुस्तक मार्केटला आले, प्रत्येक दुकानावर पाठवण्याचा प्रयत्न केलाय, नसेल तर नक्षत्र बुक स्टॉलवर ते मागून घ्यायचं. मागली आवृत्ती पण तुमच्याकडे असावी, दोन्ही पण. हा, ज्याच्याकडे पहिली आहे त्यानं फक्त ही घ्यायची आहे. अतिशय डिटेल MPSCला टच करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात चालू घडामोडीमध्ये एवढी तरी गॅरंटी द्यायलो, आता आपल्याला कोणी फाईट देऊ शकणार नाही, हा शब्द आहे आपला. मी शिकवेल तेव्हा कळेल ना पुस्तकात काय शिकवेल तेव्हा, म्हणून हां तर काय ते राहिली गोष्ट. हे माझ्या पुस्तकाबद्दल बोललो तर हेही पेपर टाईप झाल्यावर, त्याचं एक्सप्लेनेशन झाल्यावर, पुस्तक काढल्यावर ते मी बी विकणारच आहे ना, पण हे पेपर आता ऐकून काय करतो नाही, म्हणून हे पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मोफत आहे. सर्व लेकरांनी डाउनलोड करा, त्याच्या प्रिंट काढा, ते प्रश्न एकदा नजरे खालून घाला, त्याचे आन्सर की काय म्हणते ते पहा. हेच पेपर मे बी तुम्हाला इकडं चालकला राहिलेल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीसला SRPFला कामा येण्याची शक्यता आहे. सर्व लेकरांना मनातून हृदयाच्या तळापासून शुभेच्छा. बढियापैकी अभ्यास करा आणि यावर्षी आपल्या अंगावर खाकी वर्दी यावी हीच तुमच्या मोठ्या भावाकडून तुम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.